नमस्कार मित्रांनो, आज मी बनवत आहे बोंबील फ्राय. बोंबील व्यवस्थित धुवून घेतले आहेत. त्यात आता लिंबू पिळून घेत आहे मी अर्धा. आता लसूण चेचून घेतलेला टाकत आहे. हळद, लाल तिखट, मीठ, हे सर्व मसाले मी बोंबलाला व्यवस्थित लावून घेत आहे एकजीव करून. आता कोटिंगसाठी मी बारीक रवा घेत आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, मीठ एकजीव करून घेत आहे. आता बोंबील आपले सगळे मसाला लावून झालेले ते याच्या कोटिंग करून घेऊया एक एक व्यवस्थित. तवा गरम करत ठेवला आहे. अशा प्रकारे मी बोंबील तव्यावर ठेवत आहे. एका साईडने बारीक गॅसवर व्यवस्थित खालून खरपूसपर्यंत भाजून घेऊया. घेत आहे मी. अशा प्रकारे माझे बोंबील फ्राय तयार आहेत. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत, कडक व्यवस्थित, एकही बोंबील तुटलेला वगैरे नाही आहे. सहज पलटी करता येतात, बोंबील तुटत नाही आहेत. अशा प्रकारे माझी बोंबील फ्राय तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.